नवापूर वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचे थैमान. नवापूर शहरासह तालुक्यात शनिवारी संध्याकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावल्याने भाजीपाला विक्रेते व्यावसायिकांची चांगलीच तारांबळ उडाली. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. नवापूर तालुक्यात काही ठिकाणी शनिवारी संध्याकाळच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाने पुढील 2 दिवस राज्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याची माहिती दिली आहे. यासाठी शेतकरी बांधवांनी काळजी घेण्याचेही आवाहन करण्यात आले आहे. खांडबारासह परिसरात शनिवारी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसेच कळवाण गावाजवळ विद्युत मेन लाईनच्या तार तुटल्याने विद्युत पुरवठ्यावरही परिणाम झाला आहे. विद्युत अधिकाऱ्यांनी याबाबत सोशल मीडियाद्वारे माहिती दिली आहे. तसेच या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानाची शक्यता देखील नाकारता येत नाही. नागरिकांनी नदीकाठाजवळ जाऊ नये, तसेच शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घ्या असे आवाहन देखील केले जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.